हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर चला आज आपण थालीपीठ बनवणार आहोत, एकदम खुसखुशीत. गव्हाचं पीठ, बेसन पीठ, बारीक कट केलेला कांदा, बारीक कट केलेली मेथीची भाजी, क्रश केलेले जिरे, क्रश केलेला ओवा, कोथिंबीर, हळद, मिरची पावडर, आपलं मीठ, थोडं तेल, हे सर्व मिक्स करून घ्यायचं. एक ग्लास पाणी घेऊन छान असं मळून घ्यायचं. त्याला तर अर्धाच ग्लास लागतो. पीठ भिजून झाल्यानंतर त्याला तेल लावून 15 मिनिट बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे ते जास्त मऊ होईल आणि आपले थालीपीठ हे छान येईल. जास्त घट्टही नाही करायचं, जास्त पातळही नाही करायचं. गॅसवर एक पॅन ठेवायचा. आपला चपात्या करण्याचा पोळपाट, त्यावर एक असं स्वच्छ धुतलेलं कापड. मी हे स्पेशली थालीपीठसाठीच केलेलं आहे. कपड्याला थोडं ओलं करून घ्यायचं.
म्हणजे चिपकत नाही. छान असं ओलं झालेलं आहे. पिठाचा गोळा घ्यायचा, तो तेल लावून त्या कापडावरती ठेवायचा आणि लगेच आपण भाकर ज्या प्रमाणे टाकतो तसंच थापायचं. तुम्ही याला लाटून पण घेऊ शकता. त्यानंतर थोडे छेद काढायचे. पॅनवर थोडं तेल टाकायचं आणि लगेच उचलून त्यावर थालीपीठ टाकून द्यायचं. आता आपण थालीपीठ परतून घेऊ. बघा किती छान झालेले. आणि आपण जे छेद केले होते त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं. अशाच प्रकारे एक तव्यावर आणि एक खाली थापायचं, म्हणजे आपले थालीपीठ लवकर बनून जातं. सकाळच्या घाई गडबडीत तर हे खूप सोपं ऑप्शन आहे. आपलं हे पण रेडी झालेलं आहे. त्याला पण छेद टाकून घेऊ. आणि पॅनवर काढून घेऊ. आणि लगेच हे टाकून देऊ. असे करत करत आपण सर्व ना थालीपीठ बनवून घेऊ. तर चला मंडळी, या थालीपीठ खायला. ओके बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हां, रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.